Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. येत्या रक्षाबंधनला अगदी दोन साहित्यामध्ये अगदी झटपट अशी काजू कतलीची रेसिपी घरच्या घरी कशी तयार होणार, तर तीच आज रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक पाव काजू घेतलेले आहेत. तर ऐकायला तर अगदी हे वाटतं की दोन साहित्यात कशी होणार, पण तुम्ही बघा पुढे, खरंच दोनच साहित्यात ही रेसिपी अगदी मार्केटपेक्षाही चांगली रेसिपी तयार होते, काजू कतली तयार होते. एक पाव काजू घेतलेले आहेत. काजू कुठले घ्या, काजू कणी वापरा किंवा काजूचे तुकडे वगैरे राहतात ते घ्या किंवा अख्खा काजू घ्या. तर एक पाव काजू घेतलेले आहेत 250 ग्रॅम. ते मिक्सरमधून छान बारीक पावडर करून घ्यायची. आता एक छोटी वाटी घेतलेली आहे, बघू शकता. एक वाटी म्हणजे ही जवळपास 100 ग्रॅमला थोडीशी वर अशी साखर आहे. तर कढईमध्ये साखर टाकलेली आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. प्रमाण आणि साहित्य तर सांगितलेलं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे काजू कतली तयार होण्यासाठी. तर आपल्याला हा एकतारी पाक तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता एकतारी पाक कसा तयार झालेला म्हणजे चेक करायचा. साखर पूर्ण विरघडली, गॅसची फ्लेम लो ठेवायची, पूर्ण साखर विरघडू द्यायची. त्यानंतर बघू शकता उकळी येत आहे, बबल्स येत आहेत. तर त्यानंतर असं चेक करायचं, हातावर थोडासा एखाद दोन थेंब घ्यायचा पाकाचा आणि असं बघायचं, असा एक तारी तयार होत आहे, म्हणजे असा तार तयार होतो आहे, तर त्याचा अर्थ आपला पाक एक तारी तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि त्यानंतर बारीक करून घेतलेले काजू आहेत ते टाकलेले आहे. आता याच्यामध्ये व्यवस्थित असा गुठळा, याच्यामध्ये गुठळ्या राहता कामा नये, व्यवस्थित एकत्रित मिश्रण मिक्स करून घ्यायचं. अगदी ही तुम्ही अर्ध्या तासात म्हणजे पूर्ण सेट होऊन वगैरे अर्ध्या तासात तुम्ही काजू कतली घरच्या घरी तयार करू शकता. मार्केटपेक्षा हलवाईच्या दुकानामधून जे आपण आणतो मिठाईच्या त्यापेक्षा तरी खूप जास्त परवडते, कारण ताजी बनवलेली राहते, आपण स्वतः बनवतो आहे आणि आपण काय वापरतो आहे हे आपल्याला माहिती आहे. तर भेसळयुक्त अजिबात नाही आहे. शक्यतोवर सणासुदीला मिठाई भेसळयुक्तच येते, कारण त्यामध्ये भेसळ भरपूर प्रमाणात केली जाते. तर तुम्ही अशी घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये, आता पाव किलो काजू जवळपास 250 रुपयाला होतील, 300 रुपयाला होतील आणि थोडंसं तूप त्याच्यामध्ये 10 एक रुपयाचं तूप असेल, 5-10 रुपयाची साखर आणि गॅस, म्हणजे असं तुमचं 300 रुपये जातील. पण तुमच्या 300 रुपयामध्ये भरपूर अशी काजू कतली घरी तयार होते. ही जवळपास पावच्यावर थोडीशी होणार आणि आपण पावभर तर मार्केटमध्ये घेतोच, तिचा भाव तुम्हाला माहिती आहे, पण त्याच्यामध्ये भेसळ भरपूर प्रमाणात राहते. तर तुम्ही नक्की या येत्या रक्षाबंधनला किंवा आता अन्य इतर कुठल्याही सणासुदीला अशी घरच्या घरी अगदी कमी साहित्यामध्ये काजू कतली तयार करा आणि तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल आणि आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. तुमचे सुंदरसे असे अभिप्राय कमेंटद्वारे आवर्जून कळवा. आणि असं बघू शकता त्याला थोडंसं सेट होऊ द्यायचं आहे. तर आता गॅस बंद केला आहे मी आणि गॅस बंद केल्यानंतर पूर्ण गार होऊ द्यायचं ते बॅटर. तर असा तुम्ही एक बटर पेपर घ्या, तुमच्याकडे बटर पेपर असेल तर बटर पेपर घ्या किंवा तुम्ही एखादी प्लॅस्टिकची स्वच्छ पिशवी स्वच्छ धुवून वगैरे ती घ्या आणि त्यावर असं थोडंसं तूप स्प्रेड करायचं आणि थंड गार झालेलं मिश्रण गार झाल्यानंतर ते आवरून येतं, बघू शकता. गॅस बंद करून टाकायचं, म्हणजे जास्त हे नाही करायचं, खाली लागण्याची शक्यता राहते किंवा नॉनस्टिककडे असेल तर फारच छान, नसेल तर मग गॅस बंद करायचा. थोडंसं सेट व्यवस्थित झालं असं वाटलं की ते आता एकदम घट्ट होते आहे तर गॅस बंद करून थंड होऊ द्यायचं मिश्रण आणि असं हाताने करा किंवा अशा पेपरच्या सहाय्याने तुम्ही व्यवस्थित मिश्रण एकत्रित करा या पद्धतीने. आणि बघू शकता खूप छान असा गोळा तयार झालेला आहे. आता याचा व्यवस्थित एक गोळा तयार करून घ्यायचा. थोडंसं तूप लावायचं लाटण्याला, म्हणजे लाटल्या जाणार व्यवस्थित. आणि त्याच पेपरवर ते फिरवून व्यवस्थित अशी चपाती जशी लाटतो आणि थोडीशी पातळ, म्हणजे एकदम जाड नाही किंवा एकदम पातळ नाही, अशी काजू कतली जशी शेप राहतो तेवढ्या याचं पातळ अशी लाटून घ्यायची. तुमच्याकडे असं बटर पेपर किंवा इकोचा आपण रॅप पेपर असतो आपल्याकडे, तो नसेल तर तुम्ही सरळ एखादी पॉलिथिन घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची, सुकवायची, पुसून वगैरे घ्यायची आणि त्यावरती थोडंसं तूप किंवा तेल लावून ते लाटून घ्यायचं. बघू शकता एकदम हलक्या हाताने लाटायचं, इझिली लाटल्या जाते. आता एक चाकूच्या सहाय्याने कट करून घ्यायची. काजू कतलीला जसे कट असतात सरळ पहिले आणि नंतर थोडासा त्याचा तिरप्या अशा काजू कतलीचा जो आकार असतो तसे काप करून घ्यायचे. अजिबात तसा फार वेळ लागत नाही, तुम्ही अर्ध्या पाऊण तासामध्ये म्हणजे सेट करून पूर्ण अर्धा तास तरी हा कापून सेट होण्यास लागतील. तर नक्कीच बनवून बघा.
आणि खरंच सांगते, खूप छान झाली. मार्केटपेक्षा तर 100 पट चांगली झालेली आहे, कारण आपण स्वतः बनवतो, आपण स्वच्छतेचीही तेवढी काळजी घेतो आणि जे मटेरियल वापरतो आहे म्हणजे काजू म्हणा, त्याच्यामध्ये वेगळं काही भेसळयुक्त काही टाकत नाही आहे, तर ही खरोखर चांगलीच आहे खाण्यासाठी. तर बनवून बघा नक्की. आणि नवीन असतील दादा ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. कट करून झालेले आहेत, तर वरून आता असं चांदीचा वर्क असेल तुमच्याकडे तर लावा, नाही मिळाला तर काहीच हरकत नाही आहे, तशी खूप छान दिसते आहे. तर पिस्ता असेल त्या पिस्ता किसून असा त्याच्यावर ते जस्ट डेकोरेट म्हणून ठेवायचे, किंवा मग चांदीचा वर्क मिळाला तर फारच छान. मार्केटमध्ये आता तर सहजच अवेलेबल आहे, मिळतं इझिली. वर्क लावल्यानंतर परत पुन्हा असे चाकूने ते वड्या वेगवेगळ्या करून घ्यायच्या. आणि बघू शकता भरपूर अशी म्हणजे पावाच्या थोडीशी वरती तर झालेलीच आहे नक्कीच. तर नक्की बनवून बघा तुम्ही, तुम्हाला रेसिपी खरंच आवडेल. आणि बघू शकता छान झालेले आता असे. नाही निघत आहे लवकर तर थोडं सेट होऊ द्या, किंवा मग चाकू असं खाली हे करायचं सुरीच्या सहाय्याने साईडला आणि काढून घ्यायचे. बघू शकता मस्तपैकी छान अशी काजू कतली तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने सर्व पीसेस काढून घेते आहे. तर आशा करते तुम्हाला ही माझी काजू कतलीची रेसिपी आवडली असेल आणि आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नवीन असतील दादाताई ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. मस्तपैकी काजू कतली तयार झालेली आहे. तर आता आम्ही तर खूप छान पद्धतीने अशी मस्तपैकी रक्षाबंधन येणारी साजरी करणार आहोत. तर तुम्हीही करून बघा, खाऊन बघा आणि तुमचे अर्थातच सुंदरसे अभिप्राय कमेंटद्वारे आवर्जून कळवा. माझ्या सर्व भावांना आणि बहिणींना पण रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा, नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.